N.C.P शरदचंद्र पवार गटाचे युवा प्रदेश सचिव योगेश पाटील यांनी नाराजी दाखवून नंदुरबार जिल्हा विकास आघाडीला पाठिंबा दिला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वास बडोगे व माजी आमदार शरददादा गावित यांना पाठिंबा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश युवा सचिव योगेश पाटील यांनी काही कारणास्तव नाराजी व्यक्त करत नंदुरबार जिल्हा विकास आघाडीला जाहीर पाठिंबा देत नवापूर नगर परिषद नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार विश्वास बडोगे तसेच माजी आमदार शरददादा गावित यांच्यावर विश्वास दर्शवला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सचिव श्री योगेश पाटील यांनी नंदुरबार जिल्हाध्यक्ष तसेच इतर पदाधिकारी यांनी नवापूर निवडणुकीत उमेदवार देताना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता एकतर्फी निर्णय घेतल्यानं आपल्या समर्थकांसह तालुका अध्यक्ष लाजरेश वसावे, जिल्हा उपाध्यक्ष करण हिंगू, शहराध्यक्ष रविकांत मावची, लक्ष्मीकांत पाठक, जिल्हा उपाध्यक्ष नयन वसावे यांच्यासह अनेक कार्यकर्ते यांनी विश्वास बडोगे, माजी आमदार शरददादा गावित पुरस्कृत जिल्हा विकास आघाडीला समर्थकांसह जाहीर पाठिंबा दिल्यानं नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत समीकरण बदलाचे पाहायला मिळत आहे. माजी आमदार शरददादा गावित यांनी नवापूर शहरात एंट्री घेतल्यानं शहरात एकच विषय चर्चेला जातोय, टायगर is back. Navapur नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार विश्वास बडोगे यांच्या रूपानं नवापूर शहरात दमदार नगराध्यक्ष निवडणुकीत लाभणार असल्यानं तसेच माजी आमदार शरददादा गावित यांनी समर्थन दिल्यानं नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत मोठ्या घडामोडी घडल्या तर नवल नसावं असं म्हटलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सचिव श्री योगेश राजपूत यांचं प्राबल्य पाहता नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत जिल्हा विकास आघाडीला मोठ्या प्रमाणात फायदा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
नवापूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या असून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे आम्ही प्रदेशचे सचिव तसेच नवापूर तालुक्याचे व शहराचे काही पदाधिकारी यांनी नंदुरबार जिल्हा विकास आघाडीला जाहीरपणे पाठिंबा देत आहे. कारण आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा अध्यक्ष व प्रदेश संघटक यांनी कुठल्याही प्रकारे विश्वासात न घेतल्याने जे कोणी आर्यात उमेदवार होत आहेत त्यांना उमेदवारी देऊन हे नवापूरमध्ये असं सिद्ध करत आहे की आम्ही राष्ट्रवादी पक्षाचे जुने व निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. म्हणून आम्ही आज राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मी व माझी संपूर्ण टीम आम्ही आज नंदुरबार जिल्हा विकास आघाडीचे उमेदवार विश्वासभाऊ बडोगे यांना आम्ही जाहीरपणे पाठिंबा देत आहे. आदरणीय आमचे नेते शरददादा गावित यांना देखील आज आम्ही पूर्णपणे जाहीर पाठिंबा देत आहे. तसेच आर्यात उमेदवार येत आहे त्यांच्या कुठलाही प्रवेश न करता यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर केलेला आहे. त्यामुळे आमची नाराजगी आहे पक्षाची. आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी कालच घोषणा केली की जास्तीत जास्त युवकांना विश्वासात घेऊन तसेच जास्तीत जास्त युवकांना उमेदवारी देऊन त्यांना विश्वासात घेऊन कामं करून तसेच स्थानिक लेव्हलला युती करायची की नाही करायची या संदर्भात स्थानिक कार्यकर्ते व पदाधिकारी यांना विचारूनच तसेच युती केली नाही केली हे आम्हाला सांगितलं होते. परंतु आमच्या जिल्हाध्यक्षांनी न विचारता, विश्वासात न घेता त्यांनी जाहीरपणे आर्यात उमेदवार यांना उमेदवारी घोषित करत आहे. म्हणून आम्ही आज विश्वासभाऊ व आमदार, माजी आमदार शरददादा गावित व विश्वासभाऊ बडोगे यांना आम्ही जाहीरपणे पाठिंबा देत आहे.
नवापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत जिल्हा विकास आघाडीतर्फे आदरणीय विश्वासभाऊ बडोगे यांनी नगराध्यक्षपदासाठी तसेच जिल्हा विकास आघाडीतर्फे 23 नगरसेवकांसाठी संपूर्ण पॅनल जिल्हा विकास आघाडी लढवत आहे. आणि या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षातर्फे गोलू राजपूत, गोलू दादा यांनी, ते प्रदेश सचिव आहेत युवक काँग्रेसला, तसेच तालुका अध्यक्ष लाजरस दादांची संपूर्ण टीमने आदरणीय विश्वासभाऊ आणि जिल्हा विकास आघाडीला पाठिंबा दिला, त्याबद्दल आम्ही त्यांच्या मनापासून आभार मानतो आणि भाऊंना विनंती करतो का भाऊ शाल आणि फूल देऊन गोलूदादा यांचे आभार मानतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर, नंदुरबार.